आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. MG Vidyamandir संस्थेचे के.बी.एच माध्य व उच्च माध्य विद्यालय, वडेल. यशाची परंपरा असलेल्या शाखेत आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सुसज्ज इमारत व अट्टल लॅब व विज्ञान शाखा प्रयोगशाळा, तसेच उत्कृष्ट ग्रंथालय व विविध प्रकारचे क्रमिक व अक्रमिक पुस्तके यांनी युक्त सुसज्ज ग्रंथालय. माझी शाळा खूप सुंदर शाळा आहे. माझ्या शाळेत विविध प्रकारचे शालेय व सहशालेय उपक्रम राबवले जातात व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव सप्ताहाच्या निमित्तानं मालेगाव तालुक्यातील वडेल चौपाटीवर विद्यार्थ्यांनी 41 किल्ल्यांची प्रतिकृती साकारली. रायगड, तोरणा, शिवनेरी, प्रतापगड, मुरुड, जंजिरा, सिंधुदुर्ग, विशालगड, लाल किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आली.
माझ्या शाळेचा आजपर्यंतचा इतिहास पाहता माझ्या शाळेतून बाहेर पडलेला विद्यार्थी कोणी पोलीस अधिकारी म्हणून आहे, कोणी इंजिनियर झाला आहे, कोणी वकील झाला आहे, कोणी डॉक्टर झाला आहे, कोणी तहसीलदार झाला आहे, कोणी सैन्य दलात उच्च पदस्थ असा अधिकारी झाला आहे. असा माझा शाळेचा इतिहास आहे. अगदीच माझ्या शाळेत D.Ed.पासून ते B.Ed, MA, MSc, M.Com, M.P.Ed अशा प्रकारचा प्रशिक्षित वर्ग आहे. मग चला तर ॲडमिशन घेऊया. विचार काय करताय?
हो हो, मी पण ॲडमिशन घेईल आणि माझ्या मित्रांना पण सांगेल, एस विद्यालय वडेल येथे ॲडमिशन घ्या.
अरे वा, शब्बास, छान, thank you, धन्यवाद.